साधारण हीच उलाढाल एक कोटी पंचवीस हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद Maharashtra राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी आठ जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चा मध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
करताय.
माझी तब्येत ठीक नसल्यामुळे औषधं आणण्यासाठी मी माझ्या पी एला पैसे पाठवतानाचा व्हिडिओ सगळ्या टीव्हीच्या टीव्हीवरती व्हायरल होतोय. अध्यक्ष महोदय, एवढे वेगवेगळे विषय ह्या सभागृहामध्ये चर्चिले जात असताना तेवढासाच विषय हा माध्यमांवरती दाखवणं आणि चुकीच्या पद्धतीने दाखवणं आणि त्यामध्ये परत भाजपा आमदार ह्या छोट्या गोष्टीचा विपर्यास होतोय आणि ह्याचाच फायदा जे आपण निगेटिव्ह नरेटिव्ह म्हणतो अशा पद्धतीने घेतले जाईल, म्हणून हे थांबलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि ज्या कोणी टीव्हीच्या माध्यमांनी हा या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्यांनी ऍटलीस्ट मायाशी विचारून की काय कशासाठी तुम्ही पैसे देत होतात हे तर विचारणं अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय, कारण की ह्या गोष्टीचा विपर्यास होऊन ह्याचा गैरवापर होऊ शकतो अध्यक्ष महोदय. ह्या गोष्टी यापुढे होऊ नयेत अशीच अपेक्षा
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब.
आपण आपल्या माध्यमातून माध्यमांना समज द्यावी ही अपेक्षा अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, आमची एक भगिनी बोलत होती. अशा प्रकाराने सभागृहातलं कोणी रेकॉर्डिंग करून जर माध्यमांवर चालवत असेल तर तुम्ही आदेश देऊ शकता की माध्यमांनी हे चालवणं बंद करावं. त्या ताई इथे आतमध्ये बसले असताना त्यांचा व्हिडिओ निवडून बाहेर माध्यमांनी चालवलं, टीव्हीवर चालवणं हा आपल्या सभागृहाचा अपमान आहे. हे आपलं एक, आपण एकमेकांशी भांडत असू.
सभा सर्व सदस्यांनाही विनंती आहे की सभागृहातली सभागृहातले अशा प्रकारचे व्हिडिओ बाहेर जाणं हे योग्य नाही. त्याची
ते थांबवा असं तर. आणि हे हे मत पूर्ण सभागृहाचं आहे. हे थांबवा म्हणून आपण निर्देश द्या अध्यक्ष महोदय.
बाळासाहेबजी पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय, तुम्ही थांबवा म्हणून निर्देश द्या.
महोदय, अध्यक्ष महोदय, मुळामध्ये हा व्हिडिओ इथल्याच यंत्रणेमार्फत गेला असं दिसते आणि अध्यक्ष महोदय, आपल्याला अधिकार आहे, आपण आता निर्देश देऊ शकता सर्व चॅनलला की ताबडतोब ते थांबवा, ते करावं.
जाधव साहेब,
त्याचा अपभ्रंश होतोय. सगळे सदस्य या मताशी सहमत आहे की अशा प्रकारचा प्रकार कोणी करता कामा नये, पण आपल्याकडून कळत नकळतपणे असा शब्दप्रयोग झाला, तो पूर्ण नाही झाला की मी सर्व सभा सदस्यांना या निमित्तानं सांगतोय, हे सदस्यांनी कोणी केलंय असं कोणाचा आक्षेप नाहीये.
हा बाहेरून
हा सदस्यांनी कोणी हा आक्षेप नाहीये, हे लक्षात घ्या.
कदम साहेब,
आपण
मंत्री महोदय आपण बोलता. एक मिनिट, कदम साहेब, कदम साहेब, हा राम कदम.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव बोलले, ज्येष्ठ सदस्य आव्हाड साहेब पण बोलले आणि सदनाच्या सत्ताधारी पक्षाकडून विरोधी पक्षाकडून एकच भावना आहे की हा जो व्हिडिओ आहे हा सदनातल्या सदस्यानं पसरवलेला नाहीये. हा व्हिडिओ हा जो आपला ऑनलाईन आहे त्या ऑनलाईनहून समाज माध्यमांनी उचलला आणि पूर्ण माहिती न घेता, मेघनाताईंशी चर्चा न करता चुकीचा भ्रम या व्हिडिओच्या माध्यमातून पसरवला जात आहे. त्यामुळे आज आपण अध्यक्षपदावर बसला आहात, आपण निर्देश द्या की अशा प्रकारचा व्हिडिओ जे कोणी चालवत असतील त्यांनी तात्काळ थांबवावा, ही सदनाची अपेक्षा आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय बोलते ते.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही बाब अत्यंत ही बाब
मंत्री महोदय बोल.
ही ही बाब
बरं, अभि अभिमन्यू पवार साहेब बोला, बोला का
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, राजेश रा- सन्माननीय आमदार राजेश पवार बोलत असताना त्या कॅमेरामध्ये दिसतात आणि ते परस्पर त्या शिपायाला शिपाई देत देत असताना त्या ऑनलाईन दिसत आहेत.
बोला.
एवढाच विषय का तो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, भाषणाचा व्हिडिओ आहे यांच्या. त्याच्यामुळं फॅक्ट अशी आहे, कोणी आपल्यापैकी कोणी रेकॉर्ड केलेलं नाहीये, कोणी ऑनलाईन घेतलेलं नाहीये. भाषण करत असताना ते दिसतात, ते व्हायरल झालेलं आहे, त्याचा खुलासा करा की थांबवा म्हणून बस.
मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, हे आपण आता तर्क वितर्क करतोय की भाषण करताना दिसल्या का ऑनलाईन व्हिडिओ, ऑनलाईन आपलं जे प्रक्षेपण चालू आहे त्याच्यावरनं दिसल्या. आप सरकारची आम, आप, आमची आपल्याला विनंती आहे, विधिमंडळ सचिवालयाकडे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा. सचिवांना विधिमंडळाच्या सांगा हे कसं गेलं, कुणाकडनं गेलं. माध्यमांच्या प्रतिनिधींना सुद्धा वाटलं तर पाचारण करा की तुम्ही ह्याची खात्री न करता अशा पद्धतीचं प्रक्षेपण का केलं, हे चुकीचं आहे. आणि यापुढे तरी किमान, आणि समजा आता जरी दिवसभर चाललं असेल तर आपण सचिवांकडनं अहवाल घ्या आणि अशा पद्धतीनं सन्मान्य सदस्या, महिला सदस्या, सन्मान्य महिला सदस्या या वैद्यकीय त्यांची औषधं आणण्यासाठी जर काही त्यांच्या बाहेर असणाऱ्या स्वीय सहाय्यकाकडे काही चिठ्ठी किंवा पैसे देत असतील तर त्याचा वेगळा अर्थ लावून भाजपाचे आमदार काय करतायत असा उल्लेख करणं हे योग्य नाही. माझी आपल्याला विनंती मला माझी आपल्याला विनंती राहील की आपण सुद्धा माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या माध्यमातून आपण त्यांना सूचना द्याव्यात की अशा पद्धतीचं नाहक त्याचा काही संदर्भ नसताना जे प्रक्षेपण सुरू आहे ते तात्काळ बंद करावं, अशा सूचना आपल्या मार्फत आपण माहिती आणि जनसंपर्क विभागामार्फत त्या यंत्रणेला द्याव्यात.
ठीक आहे, त्याची माहिती घेऊन तात्काळ कारवाई करण्यात येईल.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.